जय गंगा मा. आणि समोर दिसतं ना ते लक्ष्मीनारायण मंदिर आहे. मित्रांनो बघा आता हे आलं बळी मंदिर. बळी मंदिर सिग्नल आहे आता हा. हे बघा, हे बळी मंदिर आहे बघा. इकडं खूप जुनं गणपती मंदिर आहे आणि हे हनुमानजींचं मंदिर आहे, खूप जुनं आहे. Hello guys, good morning good morning good morning, welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो आता आपण घरून निघून आहे ना, नाक्यावर निघालो आहे आणि आपल्याला फोन आलेला आहे की इथं काठेगल्लीमधून होच आहे ना, आपल्याला काही वाशिम आहे आणि काही ब्लॉक आहे ते घेऊन जत्रा हॉटेलला जायचं आहे, तर असं फोन आलेला आहे. तर चला आता आपण बनकर चौकात जाऊ ते मटेरियल लोड करण्यासाठी. ओके, तर मित्रांनो आपण बघा आता इथं काठेगल्लीमध्ये आहे ना, इथं मटेरियल लोड करण्यासाठी आलेलो आहे बघा. आणि इथला परिसर बघा कसा आहे. मित्रांनो वाहतूक जरा लांब आहे ना, त्यामुळे वेळ लागून राहिलेला आहे. हे बघा. तर मित्रांनो आता आपली गाडी लोड झालेली बघा, तर निघूया आपण जत्रा हॉटेल. तर मित्रांनो आपण चाललो आता जत्रा हॉटेलला. बघा हा तपोवन रोड आहे आता हा. हे बघा हे जयशंकर गार्डन. हे बघा हे मित्रांनो आलं मारुती वेपर चौक.
हे बघा, इकडं उजव्या हाताला ना हुंडाईचं शोरूम आहे, हुंडाई कार. आणि ही आली आपली गोदावरी नदी, गंगा. जय गंगा मा. आणि समोर दिसतं ना ते लक्ष्मीनारायण मंदिर आहे. हे बघा. आणि हा मित्रांनो सर्व आहे ना रा तपोवन एरिया बघा आता हा. हे उजव्या हाताला तपोवनला जातो बघा रोड हा सरळ.
अरे सरळ घ्यायचं ना. हा.
हे बघा मित्र, सर्व तपोवन एरिया आता हा बघा. या एरियामध्ये सर्व मंदिरच मंदिर आहे आणि घनदाट झाडी एकदम. हे बघ लक्ष्मीनारायण मंदिर. हा संपूर्ण तपोवन रोड आहे हा. हे बघा गोमाता. हा संपूर्ण तपोवन रोड आहे हा. हे बघा मित्रांनो, हा आला हायवे. हा इथं आता राईट मारला का आता इथून सरळ जत्रा हॉटेल. हा बघा मित्रांनो, आला औरंगाबाद नाका. हे बघा मित्रांनो, किती मस्तपैकी पिवळं झाड आहे बघा, पिवळे फुलांची झाडी बघा, एकदम छान वाटतं बघा. दोन्ही बाजूला पिवळे झाडी आहे बघा, एकदम मस्तपैकी. आणि हे उजव्या बाजूला जे आहे ना ते के के वाघ कॉलेज आहे. मित्रांनो बघा आता हे आलं बळी मंदिर, बळी मंदिर सिग्नल आहे आता हा.
हे बघा, हे बळी मंदिर आहे बघा. आणि हा बळी मंदिर चौक आहे बघा. आणि मित्रांनो, आता हे आलं जत्रा हॉटेल चौफुली. बस इथंच आपल्याला जवळपास हे मटेरियल खाली करायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण काटेगलूतून मटेरियल घेऊन आहे ना जत्रा हॉटेलला आलो आणि जत्रा हॉटेलपासून लेफ्ट मारून जवळपास एक किलोमीटर आतमध्ये आलेलो आहे. हे बघा, हे बघा, ही आपली गाडी इथं मटेरियल खाली होती बघा. आणि हा एक कदममाळा आडगाव शिवार. आणि इथला बघा परिसर बघा इथला. हे बघा. मित्रांनो, आता आपली गाडी खाली झालेली बघा. तर आता निघूया आपण नाक्यावरती. ओके मित्रांनो, आता आपण ते जत्रा हॉटेलच्या कदममळ्यातलं भाडं सोडून आहे ना आपण नाक्यावर आलेलो आहे. हा बघा आपला नाका. आ, तर आपण बारा वाजता आलेलो आहे नाक्यावरती. आता जवळपास बस दीड वाजलं समजा आता. तर त्याच्यानंतर काय आलं नाही आपल्याला भाडं वगैरे दुसरं काही. तर आता मित्रांनो भूक लागलेली आहे, तर मग जेवण करून घेऊया. तर हे बघा, आज आलेली उसळ उसळ पोळी आणि करंजी आणि लाडू. तर चला मित्रांनो, रामकृष्ण हरी. हॅलो मित्रांनो, तर आता जवळजवळ तीनला दहा मिनटं कमी आहे. तर आपल्याला एक भाडं आलेलं आहे पाणीपट्टीचं. तर ते साईकृपा आर्टवाले आहे ना विजयनगरचे, तिथून ते पाणीपट्टी भरायची आणि शिर्डीला पोहोचवायचं आहे. तर चला जाऊ मित्रांनो. ओके, हा इथं आलेलो आहे आता बघा आपण साईकृपा आर्ट आहे ना, इथं आलेलो आहे पट्ट्या भरण्यासाठी आणि साठ पाणी पट्ट्याचे बंडल आहे, ते घेऊन शिर्डीला जायचे. तेव्हा आता लोडिंग चालू होईल आता. तर मित्रांनो, आता आपली गाडी लोड झालेली बघा, हे बघा
आणि हे काम करणारे पोरं.
लोड झालेली. तर चला निघूया शिर्डी. मित्रांनो, आता आपण तो पाणीपट्टीचा माल घेऊन निघालेलो आहे शिर्डीला. तर इथून आता वडाळा गाव, आंबेडकर नगर, दत्त चौक, दत्त चौक सिग्नल, नाशिक रोड आणि शिर्डी, तर असा आपला प्रवास आहे. तर चलो मित्रांनो, बघा आता आपण आपण लागलो हायवेला. हे बघा हायवेच्या सर्व्हिस रोडनी चाललो आता आपण आणि यावरती उड्डाण पूल आहे बघा, मुंबई आग्रा रोड. आणि आपण आता सर्व्हिस रोडनी ना लेखानगरला जाऊन लेखानगरला जाऊन आणि आपण राईट मारला उड्डाण पुला खालून का सरळ वडाळा गाव. हा मुंबई आग्रा रोड आहे बघा. हे बघा इथून आता आपण राईट मारला का सरळ वडागाव आंबेडकर रोडला जाऊ, आंबेडकर नगर आणि वडाळा गावाला जाऊ. तर किती मोठमोठी हॉटेल आहे बघा, इकडं पण आहे आणि इकडं ग्रँड रिओ पण आहे. हे बघा मित्रांनो, आता आपण हा आला इंदिरानगर चौफुली. इथून आपण लेफ्ट मारून आहे ना परत राईट मारला का सरळ वडाळा गाव.
हे बघा कृष्णाई वडापाववाले बाजूला, फेमस वडापाव कृष्णाई वडापाव. आणि बघा मित्रांनो, आता हा सरळ रस्ता आहे ना, वडाळा गाव, आंबेडकर नगर असा होऊन अन, अं, नाशिक रोडला जातो. मित्रांनो हे बघा, हे वडाळा गाव, हे बघा हे वडाळा गाव आहे आता. मित्रांनो बघा, हा जो मार्ग आहे ना इकडे गेला तो तो श्री श्री शंकर मार्ग आहे, तो विजय ममताकडे जातो तो. आणि हा सरळ आता आंबेडकर नगर. इकडं खूप जुनं गणपती मंदिर आहे आणि हे हनुमानजींचं मंदिर आहे, खूप जुनं आहे. हे आलं मित्रांनो आता गांधीनगर, आंबेडकर नगर पास केला आपण, आता हे पुढं गांधीनगर आलेलं आहे. हा बघा मित्रांनो, हा उपनगर नाका आहे बघा. तेव्हा मित्रांनो हे बाळ येशूचं मंदिर आहे, सेंट झेवियर हायस्कूल आहे. मित्रांनो आता आपण आलो आहे नाशिक रोड आणि हा बघा आता नाशिक रोडचा उड्डाण पूल आहे आता. मित्रांनो आता सिन्नर फाटा एरिया गेला मागं, आता हा सर्व सिन्नर फाटा एरिया आहे बघा. हे बघा हे gas C N G petrol pump. आणि मित्रांनो आता हे बघा, हे हा आला चेरडी नाका. चेरडी नाक्यावरतीच आपल्याला साई कृपामध्ये हे मटेरियल सोडायचं आहे. हे बघा हा आला आता चेरडी नाका आहे बघा. हे बघा हे जे साई कृपा आहे ना उजव्या बाजूला बघा, इथं आपल्याला माल उतरवायचा आहे, इथून टर्न मारायचा आता आपल्याला. हे बघा मित्रांनो, हे आहे साई कृपा. हे बघा इथं आपल्याला माल उतरवायचा आहे बघा इथं. तर मित्रांनो आता आपण बघा इथं आलेलो आहे साई कृपामध्ये हे पाणीपट्टी खाली करायला. हे बघा इथं बघा इथं आपल्याला खाली करायचं आहे. ओके मित्रांनो, हे आहे साई कृपा. हे बघा आणि आपला इथं माल आता खाली होणार आहे. खाली झालं का जाऊ आपण घरी. तर मित्रांनो, आता आपली गाडी खाली होऊन राहिलेली आहे. खाली झाली का निघूया आपण. राहू दे, दोन मिनिट राहू दे ना. तर मित्रांनो, आता जवळपास पावणे सहा वाजत आलेले. तर मित्रांनो बघा, आज सकाळी आपण एक जत्रा हॉटेलचं भाडं मारलं आणि दुसरं भाडं मारलं ते पाणीपट्टीचं चेडी नाके चेडी नाका नाशिक रोडचं. तर असे आपल्या आज दोन ट्रिपा झाल्या, म्हणजे आज आपल्या दोन विकेट पडल्या आणि धावा पण चांगल्या निघाल्या. तर मित्रांनो, असा झाला आपला प्रवास, आजचा प्रवास. तर मित्रांनो, जर हा आजचा प्रवास जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.